गरज असताना पहिल्या चेंडूवर बिग हिट केला जातोय सुनीलच्या बॅटमधून. ज्या सुनीलची चर्चा या ठिकाणी होताना पाहायला मिळत होती की हा खेळाडू जर मैदानावर तग धरून बसला तर सामना संपवू शकतो. या मैदानावरती सुनीलला देखील खेळण्याचा प्रचंड अनुभव आहे. कित्येक वेळा या मैदानावरती सुनीलला आपण प्रॅक्टिस करताना पाहिलेला आहे. अगदी घरच्या मैदानासारखा तो या मैदानावर खेळू शकतो. आणखीन एक बॉल उडवलाय, आणखीन एक बॉल सीमा रेषा पार, बॅक टू बॅक दुसरा बिग हिट षटकार. ज्या सुनीलला या मैदानावरती खेळण्याचा अनुभव आहे, कित्येक वेळा या मैदानावरती आपण त्याला खेळताना पाहिलेला आहे. अगदी कराडकरांना माहीत असणार त्यांच्या परिचयाचा सुनील उर्फ फ्रँड्री. सलग दोन चेंडूमध्ये दोन षटकार ठोकतोय. सहा बॉल अठराची गरज असताना बारा धावा आल्यात. जिंकण्यासाठी चार बॉल सहा धावांची गरज. परंतु क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ समजला जातो. जोपर्यंत शेवटची धाव होत नाही तोपर्यंत विजय निश्चित केला जात नाही. अजूनही जर इथून पुढचे काही निर्धाव चेंडू मात्र टाकले तर सामन्यामध्ये कमबॅक होऊ शकतं कोळे संघाच्या माध्यमातून. चार बॉल सहा धावांची गरज. यावेळी मात्र शफल खेळायचा प्रयत्न, अगदी डाव्या यष्टीच्या वरून जातो बॉल. त्या ठिकाणी मात्र आणखीन एक डॉट बॉल येतोय. सामन्यामध्ये रंगत पुन्हा एकदा वाढताना पाहायला मिळाले. तीन बॉल सहा धावांची गरज. यावेळी मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा तितकंसं टायमिंग नव्हतं, एकच धाव, कुठल्याही प्रकारची धाव मिळत नाही. डॉट बॉल, आणखीन एक डॉट बॉल. दोन बॉल सहा रन्सची गरज. आजच्या दिवसातील पहिला सामना अतिशय रोमांच स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. दोन बॉल सहा रन्सची गरज. सुनील याला मात्र संघासाठी चांगली खेळी करावी लागेल. दुसरीकडे संभाजी दोन षटकार टाक आल्यानंतर मात्र चांगली गोलंदाजी करतायत. लगोपाठचे दोन चेंडू निर्धाव टाकतायत. यावेळी पुन्हा एकदा फटका, आणखीन एकदा फायनल दिशेला एकदा पूर्ण केली जाते. दुसरीचा प्रयत्न मैदानामध्ये झालाय आणि दुसरी धाव देखील यशस्वीरित्या पूर्ण केली जाते. सामना येऊन पोहोचला. एक बॉल चार रन्सची गरज.
क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ का समजला जातो? ते यासाठीच. सहा बॉल अठराची गरज होती. पहिल्या दोन चेंडूंवर दोन षटकार आले. तदनंतर असं वाटलं की हा सामना पाचशे वारणा कोळशी संघाकडे झुकलाही काय. तदनंतर दोन चेंडू निर्धाव आले आणि आता सामना येतोय एक बॉल चार रन्स, एक बॉल चार धावा. यावेळी मात्र इनसाइड आउट दिशेने फटका खेळलाय. कव्हरच्या दिशेला बॉल सीमा रेषा पार, चौकार.
तू डॉन तन्ना अरे.
आजच्या दिवसातील पहिल्या सामन्याचा सामनावीर ठरतोय सुनील माळी. क्रिकेट लवर लालाभाई बागवान यांना विनंती आहे, आपण या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार द्यायचा आहे सुनील यांना. सुनील माळी ठरतात या मॅचचे मॅन ऑफ the match. वैयक्तिक सव्वीस धावांची खेळी करणारे, अकरा बॉल सव्वीस धावा, एक चौकार, तीन षटकार, तीन विकेट देखील त्यांनी घेतल्यात.